का टाकू?
याच्यावर नको टाकू, खाली टाका.
आज झोप आहे ना म्हणून नसतं. आता कोण चालवत नाही गाडी. मला झोपच आहे ना गेली म्हणून मी बसलो होतो. हे करत.
चांगलं झालं भेटले तुम्ही. अजून एक भेट.
माझ चॅनल आहे ते मी व्हिडिओ एडिट करीत बसलो होतो, नाही तर मी झोपून गेलो असतो लगेच.
हा.
माझे 3-4 व्हिडिओ आहेत ते एडिट करायचं चालू होतं.
यूट्यूबवर यूट्यूबवर व्हिडिओ बनवता तुम्ही?
हा हा हा.
चॅनल आहे तुमचं?
ते सगळे मराठी पोर आहेत का हे?
हम्म.
सगळ्याचं सबस्क्राईब करून घ्यावं लागतं.
हा.
मित्रांनो, हा व्हिडिओ मी बनवतोय तर हा 3 हाफमध्ये बनवतोय. हा फर्स्ट हाफ व्हिडिओ आहे. 22 आणि ते 4 किलोमीटर किती झालं? 26 किलोमीटर ना?
हम्म.
185 रुपये भेटते मला. काय ठेवायचं नाही.
चालू होते ना गाडी तुमची?
हा
गाडी चालू होती ना तुमची आता?
चालू म्हणजे
इथून रोड होते तिथं.
हा
तिथं पण चार्ज लागते का?
तिथं नाही चार्ज लागत,
हम्म.
तो नाही चार्ज लागत ते.
मग व्हिडिओ कशाचे अपलोड करता तुम्ही?
ड्रायव्हिंगचे
त्याचे?
ड्रायव्हिंगचे.
अच्छा.
तुमचं गाव कुठलं?
आमचं नागपूर गोंदिया.
बर, सर्वजण.
नाही, हे नांदेड, परभणी नांदेड.
हा, मग इकडं कुठं आता?
चाकणला.
कंपनी
हा.
काय फिरायला फिरायला गेलते का?
राईट. हा, मुंबईला गेलो.
अच्छा अच्छा. तर मित्रांनो, अशा रोडवरती आपण जेव्हा गाडी चालवतो ना, तर तेव्हा आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं असतं ना, इथं बघा आता एवढा मोठा कंटिन्यू चालणारा हायवे हा, पण याच्यामध्ये सेंट्रलची जी लाईन असते सेंटर, तर ते सेंटरपट्टी पांढऱ्या कलरची नाही आहे, तरी पण चालतात लोक. आता काय प्रशासनाचं पण ह्याच्यामध्ये चुकतं की आता चालवणार कसे, दोन हाफ करणार कसे अशा रोडवरती. तर शक्यतो आपण आपली सुरक्षा महत्त्वाची ठेवायची आहे मित्रांनो, आणि त्याच्यानंतरच गाडी चालवायची आहे.
तर पुढं बघा आता ओव्हरटेक करताना काय प्रॉब्लेम येतो आपल्याला. आणि जेव्हा स्पीड ब्रेकर असतात तर स्पीड ब्रेकरवरती जर समजा आता इथं समोर येईल एक स्पीड ब्रेकर, मी तुम्हाला दाखवतो. पण त्याच्यानंतर एक असं स्पीड ब्रेकर आला की तो पण व्हिडिओ आहे आपल्याकडे, त्या व्हिडिओमध्ये पण दाखवतो. आता इथं बघा, इथं तर रोड खराब आहे, हा स्पीड ब्रेकर नाही आहे, पण याच्या समोरचा आहे तो बऱ्यापैकी व्यवस्थित रंगरंगोटी केलेला स्पीड ब्रेकर आहे. तर तो कमीत कमी असे तरी स्पीड ब्रेकर असावेत की 100-200 मीटरवरून तरी आपल्याला रिफ्लेक्ट झाले पाहिजेत. आता जेव्हा आपण ओव्हरटेक करतो ना मित्रांनो, तर तेव्हा आपल्याला एक काळजी घ्यायची. आता ही समोर ओव्हरटेक करणारी गाडी आहे ना, तर तिच्या लेफ्ट साईडने आपल्याला समोरची गाडी बघायची आहे की तिच्या समोरून एखादी गाडी येते की नाही, आणि तेव्हाच आपल्याला ओव्हरटेक करायचं. इथं बघा, याला रिफ्लेक्शनच नाही आहे, स्पीड ब्रेकर आला काही नाही आहे, याच्या पुढे पण तेच आहे. तुम्ही पाठीमागे दोन स्पीड ब्रेकर पाहिले असतील की त्यांना थोडंसं व्हाईट कलरचे पट्टे हे ते मारलेले होते. पण जेव्हा आपण थोडं सिटीच्या बाहेर निघतो, इथं बघा, इथं पण तेच आहे, इथं पण स्पीड ब्रेकरवरती रंगरंगोटी नाही, काही नाही, काही नाही आहे. आता इथं काही होत नाही आहे, पण ज्यावेळेस आपण थोडंसं खाली रस्ता असतो, ओव्हरटेकला असतो, तेव्हा काय प्रॉब्लेम येतो तर तो मी या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. आता जेव्हा आपण अशा ठिकाणी कधी ओव्हरटेक करू नका मित्रांनो. आता ही ओव्हरटेकला गाडी आहे, पण आपल्याला समोरून येणाऱ्या गाडीचा अंदाज येत नाही आहे, तेव्हा आपल्याला हे असं दोन गाड्यांच्या मध्ये लक्ष ठेवायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला समोरचं पाहायचं की गाडी येते की नाही येते. तर मी अगोदरच पाहिलं होतं दोन गाड्यांच्या मध्ये ओव्हरटेक करणाऱ्या गाडीच्या आणि ज्या गाडीला ओव्हरटेक करतायत त्या गाडीच्या मधून, अशा दोन गाड्यांच्या मध्ये जो स्पेस राहतो त्या स्पेसच्या मधून आपल्याला समोर बघायचं आहे की समोरून गाडी येते की नाही येते. त्या गाडीला लावून कधीही ओव्हरटेक करायचं नाही अशा रोडवरती. आता या ठिकाणी बघा, हायर बीमवरतीच गाड्या चालवतात, हे पांढऱ्या कलरचे बल्ब लावतात आणि गाड्या चालवतात, पण प्रशासनाला याचं काही घेणं देणं नाही आहे. एका एका गाडीला 10-10 बल्ब असतात रात्रीच्या वेळी आणि आपल्याला रोड दिसतच नाही आहे मित्रांनो. याच्यामध्ये तुम्हाला एक कॅमेरा असल्यामुळं रोडवरती थोडंसं रिफ्लेक्शन हे व्यवस्थित होतं आहे, पण आपण स्वतःच्या डोळ्यानं पाहायला गेलं तर एवढं आपण पाहू शकत नाही आहेत. या लाईट्स पूर्ण आपल्या डोळ्यावरती चमकतात आणि डोळ्यावरती चमकल्याच्या नंतर आपल्याला विधान काही सेकंद समोरचं दिसायला थोडासा प्रॉब्लेम होतो. या बघा, या पांढऱ्या लाईट्स कंटिन्यू आणि सर्व गाड्यांना अशा पांढऱ्या लाईट्स आहेतच आणि याच्यावरती प्रशासन काहीही कारवाई करत नाही आहे. एका एका गाडीला 8-8 10-10 लाईट्स लावतात लोक. आता इथं बघा, हा पण स्पीड ब्रेकर दिसत नाही आहे. जर समजा खाली स्पेस असेल समोर तर आपण फास्ट गाडी पळवतो आणि तिथं गेल्याच्या नंतर समजतं की अरे स्पीड ब्रेकर आहे, मग नंतर आपण कंट्रोल करायला प्रयत्न करतो आणि त्याच्यामध्येच गाडी पलटी होणे हे असे दोन ॲक्सिडेंट होतात.
आता या गाडीला जेव्हा मी ओव्हरटेक करतो ना मित्रांनो, तर तेव्हा मी पण थोडासा डिसबॅलन्स
मग त्याच्यात तुमचे डिझेल पण राहते का?
CNG आपलं.
झालेलो, म्हणजे मला पण स्पीड ब्रेकरचा अंदाज नाही आला, का तर त्याच्यावरती रंगरंगोटी केलेली नाही आहे, काही नाही आहे आणि थोडं पण स्पीड
काय परवडत नाही.
आता पाणी भरायचं काम चालू आहे सर.
ब्रेकरवरती पांढऱ्या कलरचा पट्टा नाही आहे किंवा काहीही नाही आहे.
पाणी पण भरायला परवडत.
तर असं कधीही प्रशासनानं करू नये. होता होईल तेवढं त्या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष ठेवलं पाहिजे.
आता बसायचं तर करायचं काय, म्हणून मग चालू आहे. बसण्यापेक्षा चालू आहे.
रात्रीच्या वेळी कसं होतं मित्रांनो, आता 3 वाजून गेलेत, 3:30 वाजलेत आणि हा टाईम असतो तो झोपीचा पण असतो बऱ्यापैकी आणि मजबुरीनं काही जणांना गाडी चालवायला लागते. तर त्यावेळी थोडंसं अशा स्पीड ब्रेकर आपल्याला धोकादायक होऊ शकतात. तर शक्यतो होता होईल तेवढं प्रशासनानं पण त्याच्याकडे
मग ॲप आपला चार्ज काढून टाकते का?
हम्म.
लक्ष दिलं पाहिजे आणि
ॲप बाहेर आलं
हम्म.
रिफ्लेक्टिंग लाईन्स त्याच्यावरती आखल्या गेल्या पाहिजे.
ते आपला चार्ज कापून टाकते.
हो, तुम्हाला किती दाखवलं होतं?
83 रुपये.
हम्म.
रात्रीच्या वेळी कसं असतं मित्रांनो, आपण साईन बोर्डांकडे थोडंसं लक्ष देत नाही आहे.
83.85.
लक्ष
83.85.
हा, 100.
देत नाही आहे असं नाही आहे, पण दिसत पण
100 ना?
हा.
लवकर नाही आहेत.
अच्छा.
कधी कधी आपण ओव्हरटेकला असतो तर गाडीच्या साईडला ते असतात तर आपल्याला दिसत नाही.
ते त्यांचं काटून घेतलं.
किती लाईट्स आहेत पाहिलं का या गाडीला? एवढ्या लाईट्स असतील तर काही दिसत नाही मित्रांनो. आता मी या गाडीला ओव्हरटेक करतो आणि पुढे गेल्याच्या नंतर मला अचानक दिसतं की स्पीड ब्रेक आहे. पण हे बघा, इथला थोडंसं दुरून घेता आला, पण त्याच्यावरती हेच नाही आहे, लाईनिंगच नाही आहे, त्याच्यामुळं मला पण तेवढं दिसलं नाही, माझी स्पीड वाढलेली होती. पण आता या ठिकाणी बघा थोडासा कर्व आहे, इथं ओव्हरटेक नाही करायला पाहिजे, पण मी केलेलं आहे का तर पाहून केला आहे आणि गाडी नसल्यामुळं नंतर मी ओव्हरटेकला पुढं गेलो आहे. तर इथं पहा, ओव्हरटेक करताना आपण
लाली पावडर कोणी करायचं यांच्या बापानं?
मोठे मोठे ब्रेकर काढ.
आपण रांगवायचे कोणी?
हा.
तर पाहिलं मित्रांनो, जेव्हा स्पीड ब्रेकरवरती कलर्स नसतात व पांढरे पट्ट्या नसतात तेव्हा आपल्याला कसं अचानक स्पीड ब्रेकर दिसतो आणि आपण ब्रेक मारतो. माझ्या ब्रेकचा पण तुम्हाला आवाज आलेला असेल. तर असं ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्याच्याकडे लक्ष द्यायचं असतं रात्रीच्या वेळी. आणि रात्री आपल्याला थोडंसं सावध होऊनच गाडी चालवायला लागते दिवसापेक्षा. तर आपण रात्रीच्या वेळी कसं होतं, थोडासा रिलॅक्स होतो, का तर रोडवरती आपल्या ट्रॅफिक कमी असतं, त्याच्यामुळं आपण थोडंसं रिलॅक्स होऊन गाडी चालवतो.
व्हिडिओ शूटिंग चालूच आहे.
हम्म.
हा.
फुकटमध्ये कोण काम करेल? मला हा व्हिडिओ पाहिजे आता सिंगल रोडचा मोठ्या गाड्यांच्या सोबतचा
हम्म.
व्हिडिओ. आता एडिट करत बसणार तुम्हाला सोडलं की नाईट पडली की.
काय चॅनलचं नाव तुमचं?
Safe driving tips 7770.
Safe Ravi.
Safe driving tips 7770.